तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं Vinayak wakchaure युट्यूब चॅनल वरती. तुम्हाला आता आम्ही कोणासोबत भेटून देणार आहे तुम्ही बघितल्यानंतर ओळखशाल मला तर वाटतंय. तर हा मित्रांनो कोण कोण आले आपल्या घरी? मयूर हाय करा एकदा. मामा एकदा हाय करा. मामा बघितले तुम्ही? सागरचे पप्पा त्यानंतर विशाल भाऊ. हाय करा एकदा.
सा- सागरचा मोठा भाऊ.
हा मग मी किती वर्षानंतर आला सा विशाल भाऊ इथं?
अं, सव्वीस सव्वीस वर्षानंतर पहिल्यांदा आलेला आहे माझ्यापाशी
सव्वीस वर्षानंतर पहिल्यांदा तो कुठंतरी गेलाय बाहेर. हा विशाल भाऊ.
हा. किती वर्षांनी आला विशाल तू?
व्हिडिओ चालू आहे तर काय बोलू मला काही समजत नाही. तसं पण जास्त बोलत नाही नाही का विशाल भाऊ? कमी बोलत असतोय.
याच्यामध्ये हे टाक
गरम व्हायला लागलं पंखा लावायचा.
एका बाजूला
सगळं थंड होईल.
सगळं थंड होईल
हम्म काय नाही आज मस्त पुरणपोळी आपलं आसार भात भजी पापड अ, दूध अ, परत डाळ भात सगळ्या गोष्टी आहे आज.
काय म्हणते मग मम्मी काय बनवलंय आज हा हे सगळं बनवलेलं आहे.
आणि आत्या पण आलेली आहे आत्या आहे हात धुवून येते.
हा हा.
सागरची मम्मी बर का?
सागरची मम्मी. तर या ठिकाणी आता काल महाशिवरात्री होती आणि आमचा अजून उपास सोडला नव्हता. आता आम्ही सगळे उपास सोडतोय मस्त. आज आदित्यनी पण सुट्टी घेतलेली. हे बघा आदित्य हो इथं.
मग
काय म्हणतो आदित्य सुट्टी घेतली आज?
मग
ल-
हे सगळं टिपून दे
सव्वीस वर्षानंतर आला दादा.
<laughs> विशाल भाऊ खास विशाल भाऊसाठी सुट्टी घेतली. मामा तुमच्यासाठी नाही बरं. विशाल भाऊसाठी सुट्टी घेतली. मामा काय म्हणता तुम्ही तुम्ही तर लय गोड बसली.
काय नाही
अजून काय द्यायचं
चालेल. काय नाही चालेल. अं, मयूरचं बघा फोन मध्येच लक्ष आहे.
मयूर फोन मध्येच लक्ष असतं काय.
हा तुम्ही सांगा मयूरचं लक्ष तुम्ही मागच्या वेळेस पण बघितलं असेल फोन मध्येच होतं. आता पण फोन मध्येच आहे.
फोन ठेवू ना दोन मिनिटं बाजूला.
दोन मिनिटं. तो दोन मिनिटं तू बाजूला ठेव म्हटलं तो तुला म्हणतो दोन मिनिटं.
मम्मी. काय म्हणतो बघ विशाल
थोडा द्या ना मग घास खाणार.
हा देते ना.
आणि विशाल भाऊ
त्यातच द्यायचं ना ते सगळं भजे बिजे असं ठेवलं असं ताट तिथं.
भूमी बघा एवढे भजी घेऊन बसली असं वाटतं काय
दे ना त्याच्यामध्ये.
मामा थोडं ताट पुढे करा ना.
आज वाढायला लावलं पोरींला म्हणलं चला वाढा तुम्ही पण.
हा.
दरे चालते.
भात टाकतात आज बरंच वीरूचा हात असा पुढे आला बरं का पहिल्यांदी.
हा ना. आता येणार पण नाही. आता उगाच आलता तो न म्हणून.
पोरं पोरं
आणि खूप दिवसानंतर जेवता जेवता व्हिडिओ चालू केलेले आहे.
मला वाटलं मम्मी मला म्हण
म्हणलं चला आपली फॅमिली आली आपली सागरचे मम्मी पप्पा
ते घे ना गॅस अशी प्लेट घे
हा
आलेले भाऊ आलेले.
सगळ्यांबरोबर त्याच्यावर एकत्र सगळं
आम्ही तुम्हाला सगळ्यांना दाखवा म्हटलं सागरचे मम्मी पप्पा सागरचा मोठा भाऊ सागरचा छोटा भाऊ हे सगळे आपल्या सागरचे म्हणजे
सागर छोटा होणार रे.
अह, मधला भाऊ.
मधला भाऊ.
दोन नंबर.
दोन नंबर मयूर. नाही कसं हो? एक नंबर विशाल भाऊ बरोबर? दोन नंबर मयूर आणि तीन नंबर सागर होता.
हा सगळ्यात लहान सागर होता.
हा
मला तर द्या ना घास काढायला थोडं
ते का देव राहिले ते गणमन हो राहिले. थांब जरा देतो.
ते पकवान एवढे झाले की ज्यांना काही सुधरत नाही.
गरम
हा
हातच ना.
आणि सगळं.
सुधरत नाही.
गरम आहे ना विशाल?
म्हणून मी त्यांना काय म्हटलो जाऊन झोपा.
खात नाही एवढं काय.
कुठं झोपा?
बरोबर आहे ना?
द त्यात ठेव.
पुरणपोळीला कलर आला लई.
वाव सार काय मस्त बनवली. मग मी एकदा सारची तर रेसिपी दाखवणार आहे की नाही?
हा. दाखवणार आहे ना मी. आज पूर्ण पुरणपोळीची रेसिपी सोडली आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं मला माझ्या रेसिपीमध्ये काल मी खिचडीची व्हिडिओ नाही काढली कारण की प- वेळ नाही भेटला माझ्याकडे.
ती पोळी टाक पोळी पोळी एक प्लेट दे आणि याच्यात काढून निवड ए मला खाऊ द्या की हे घे दुसरं
सॉरी तुम्हाला सगळ्यांना. नेक्स्ट टाइम नक्की खिचडी बनवून दाखवणार आहे. त्याच्याबद्दल मनापासून सॉरी मला एक जणांनी कमेंट केली मा एका ताईने की तुम्ही मला
अरे याचा निवड काढ
मी खिचडीच्या व्हिडिओची वाट पाहत होते म्हणे.
खिचडीची हा वाट पाहत होते. सॉरी ताई तुला.
हा. काय चालू आहे?
काय नाही.
काही नाही.
कोणाला वाढले?
हाय आत्या.
यांना द्यायचं होतं तिला म्हणलं थोडं वेळ.
ठेव इथं हा ठेव
हा. हा का आत्या आल्या आता आपल्या.
अरे चटका बसला त्याला.
हा, ठेव झालं हे भात काढ हा आणि भजी काढ अर्धी भजी काढायची
हा असं.
काय अडचण नाही आता
नाही हात काढतोय
कोरड्या ठेव ना अजून त्याच्यामध्ये. सगळ्यांना पटापट असं कोरड्या दे.
हा.
तिकडं.
आणि मी काय पाप केले
ते पण टाक
आत्या पण बसली या ठिकाणी.
आणि म्हणजे द्यायच नाही
भर याच्यामध्ये भर दे पटापट.
तु- तुला नाही भेटणार आज. सुट्टी तुला आज.
हम्म ज्याचा मोबाईल चालू त्याला देऊ नका बरं का?
हे मला
हा ज्याचा मोबाईल चालू त्याला द्यायचं नाही.
झालं खरं घेतलं हम्म, झालं
घे ना तू. तुला डाळ भात
काय म्हणते आत्या?
ओम नम शिवाय नमो नमो नारायण ओम नम शिवाय बोला झालं काय
द्यायचा आहे ना. काय बोल. तिथंच राहू द्या ना त्याला. त्याला काय लागेल ते खाईल ना.
झाले मंत्र वगैरे.
ए निवड काढला का तुम्ही सगळ्यांनी? कोणी नाही काढलं
हा बघा सागरची मम्मी आहे. दाखव ना. हा हे सागर
मामा काहीतरी लय महत्वाचं बोलत होते म्हणून मी थांबलो होतो. सागरची मम्मी म्हणजे आमची आत्या आत्या पण भरपूर दिवसानंतर आले सगळे भरपूर दिवसानंतर आले.
हा.
विशाल दादा डायरेक्ट सव्वीस वर्षानंतर गेले.
पोळी देऊ तुला.
पोळी
म्हणजे आत्ताशी बाहेर निघाले ना? हा आत्या. सव्वीस वर्षानंतर आत्ताशी पहिल्यांदा विशाल भाऊ कुठंतरी बाहेर गेलाय कोण कोणाच तरी घरी.
पहिल्यांदा आला तो. अजून टाक टाक ते.
नाहीतर कुठे गेलेच नाही अजूनपर्यंत.
धर तिला पण दे.
चालू का
हम्म त्याला वाढायचंय
हा मग चालू करा.
बोला घे तू
ना.
ते पंडितला बोलायला का मुहूर्त काढायला
मी करतो की चालू.
हा बोला आता खाली
<laughs> परत काढायचं.
त्याला डाळ भात दे. त्याच्यामध्ये कसं काय त्याला? दे.
गडबड बघा कशी झाली यांची सगळ्यांची.
तू बोल ना आम्ही वाढायचं काम चालू तू बोल ना.
मी तेच नाही मी मी म्हटलं यांची गडबड बघा कशी चालू आहे करून. असं बोललो.
अहो गडबड चालूच राहते. तुम्हाला एक सांगू का वाढताना नेमकी गडबड चालूच राहते. प्रत्येक लेडीजचं तसंच आहे.
हा.
बघ तुला मयूर भात.
आणि पहिली गोष्ट पहिली गोष्ट आज हे एक दोन तीन तीन वा- तीन
हा बस मामी
दहा जण आहे.
वाजता उठलेले. तीन का चार वाजता करपाला
हे नको म्हणून
या साडेतीन वाजता उठल्या मी चार वाजता उठले.
हा.
त्याच्यानंतर मग सगळं काम चालू केलं.
हो
सगळं काम चालू केलं मग आता वाजले किती? एक वाजेपर्यंत पूर्ण सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. आणि आता मस्तपैकी आमचं
म्हणजे एक दोन तीन चार पाच
डाळ ना?
ए डाळ देऊ का
हम्म नाही नाही डाळ द्या
सहा सात आठ नऊ दहा तास लागते माहिती का एवढा स्वयंपाक करायला?
<laughs>
आहे ना?
आमटी सोबत डाळ.
आता काय मोबाईल तोडायचा विचार आहे काय?
यायचं ना तू स्वयंपाक करायला मग. मग सकाळी उठला का नाही?
हा.
दहा तास लागत्या.
मम्मी बोल तुम्ही तुझ्या बाजूने.
मी काहीच नाही बोललो मम्मी
आ? दहा तास लागत्या म्हणे.
आणि त्यानंतर मम्मी सकाळी पुरणपोळीची व्हिडिओ पण काढली काय का मम्मी?
मग पुरणपोळीची व्हिडिओ सोडायची होती मला.
हा? का दिलता का तुला आवाज व्हिडिओ काढायला की यस संदीप नाही ना?
तो म्हणे मी काढली होती वहिनींनी काढली होती व्हिडिओ
मी कुठं बोललो मी काढली?
हा तुम्ही काढले आज व्हिडिओ.
मी ऋतूने काढली.
म्हणजे मला व्हिडिओ काढताना पण खूप साऱ्या पोरींची मदत आहे का मी एकटीच नाही काढत आहे हे पण तुम्हाला मी भरपूर वेळेस सांगितलं आताही सांगते.
हा. समजलं आता.
हम्म भजी दे त्याला यांना भजी दिले का?
किती वेळ- दोन मिनिटं बोलल्या दोन मिनिटं झाली का अजून अजून पण मोबाईल ठेवला नाही मयूरने
मी सांगितलंय थाट कमी पडले इथं. दे ना याच्यामध्ये दे.
मामा फेका मोबाईल मला वाटलं मोबाईल फेकत्या द्या खिडकीतून बाहेर
पापड दे. दे ना मग भजी त्यांना पटापटा तिकडं.
मम्मी आता मग मला पण दे मस्त जेवायला मला आहे ना दूध पोळी दे मस्त पैकी
दे एवढं. त्याला दे.
दूध पोळी घ्यायची मस्त सकाळ सकाळीच म्हणतोय पहिलं दूध पोळी खातो मी नंतर सारवात खातो सगळ्यांनी दूध पोळीच घेतली तसं
त्याला देवा थाळी.
मिरचीचा ठेसा.
नाही.
मामा ठेस हा मामाच्या आवडीचा आहे ठेसा मामा ठेसा घ्या
आणि ठेसा पण केलेला आहे मी. हे बघा. हे बघा इकडे बघा ठेसा मा- मामा मामाच म्हणते भाऊनला ठे- ठेसा आवडतो ठेसा ठेसा.
हा. ठेचा आता मामाला सॉरी ठेचा ठेचा द्या ठेचा द्या मामाला
हा त्याला ब- जीवाची फक्त लागेल पा- पोळ्या लागत नाही काय त्याला
आणि अजून एक तुम्हाला आमची एक व्हिडिओ भेटणार आहे पाहायला. बघा तुम्ही असं असं आम्ही एक गेम खेळणार आहे घरामध्ये.
हा
तुम्ही बघत राहा आम्ही काय काय करणार आहे.
हा आणि कोण कोण चिडतं कोण कोण चिडतं कोण कोण रडतं हे सगळं बघायला भेटेल
लुडोचा गेम लय भारी होता कालचा.
हा कालचा व्हिडिओ काढत होता पण खूप उशीर झाला ना त्याच्यामुळे तो काढायला नाही जमला.
हा
नाहीतर खूप मजा येत होती.
आणि आता आहे ना आणि तेवढ्याच गेमवर आहे ना फक्त काहीतरी चॅलेंज पण असणार आहे काहीतरी करून दाखवायचं म्हणजे काहीतरी घेऊन यायचं मामा मामा काय म्हणते माहिती का मामा सांगू काय म्हणतो मी
हा. अजून टाकतोय त्यात अजून.
हा हा
काय
मामा डायरेक्ट आईस्क्रीम मध्ये आणि का काल आता संध्याकाळी मला म्हणे की उद्या उद्या दोन दोन आईस्क्रीम आहे
कोणाची आईस्क्रीम होती काल कोण आणलं
मी आणणार आज आणणार आहे
आपल्याला मामापासून हा आत्या
हा.
आईस्क्रीम नाही आले अजून आत्या
येणार आहे ना थोड्या वेळाने.
संध्याकाळी ना आता काय संध्याकाळी खाणार आहे.
संध्या अरे ते मागाशीच चालले होते.
आता थोड्या वेळ.
मी म्हटलं नाही आता नाही आता जेवण करायचं आपल्याला नंतरून जायचं.
नाही आता मस्त जेवण करू चला मित्रांनो मी पण घेतो आता जेवण करून माझं थाट पण आलंय आता इथपर्यंत चला तर सगळ्यांनी बाय बाय करा एकदा
ये ना.
पाय पाय किती वेस्ट आहे पैसे घेतात
मम्मी बाय बाय करा सगळ्यांनी बाय.
हो चला तर बाय बाय.
चला बाय बाय.
बाय.